लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
अकोळनेर या ठिकाणी तलावात पोहण्यासाठी गेलेल्या एकाचा बुडून मृत्यू झालाय. केडगावच्या वैष्णवनगर येथील तीन मुलं हे आज सकाळी साडेदहा ते अकराच्या दरम्यान अकोळनेर रोडवरील सोनेवाडी येथील तलावात पोहण्यासाठी गेले, तर प्रेम उबाळे या युवकाला पोहता येत नसल्यामुळं त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच विशेष पथक या ठिकाणी दाखल झालं. तर केडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते अजित कोतकर, सरपंच प्रतीक शेळके, सुभाष जाधव, उपसरपंच संजय जाधव, प्रशांत भुसारे, संग्राम कोतकर, अण्णा शिंदे, प्रतीक भाऊ कोतकर, सचिन सरोदे, सुशांत कोतकर, बंटी विरकर, किशोर जाधव, सावन फाटक, जितू शेळके, दादा गायकवाड, अग्निशमनचे मिसाळ यांसह अनेक जणांनी या तरुणांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले. तर यातील दोघांना वाचवण्यात यश आलं असून एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये.
केडगावमधील काही तरुण अकोळनेर परिसरातील तला तलावात पोहण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. प्रेम बगळे नावाचा तरुण हा पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी आमचे केडगावमधील काही तरुण आणि अकोळनेरमधील काही तरुण, सरपंच प्रतीक शेळके तसेच आम्ही सर्व मित्र परिवाराने नगरमधील अग्निशमक दलाने अथक प्रयत्न करून आम्ही त्या मुलाला वाचवण्याचा बराच प्रयत्न केला, परंतु त्याला यश आले नाही आणि त्या दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला. या ठिकाणी मी आवाहन करतो की पालकांनी आपल्या लहान लहान मुलांकडे लक्ष द्यावे आणि तसेच मुलांनी देखील आपल्याला पोहता येत नसेल किंवा पाण्याचा अंदाज नसेल तर पाण्याकडे जा जाण्याचं टाळावं, एवढं या ठिकाणी मी आवाहन करतो.
केडगाव भागातील वैष्णवनगर या ठिकाणाहून तीन तरुण सोनेवाडी ह्या तलावात पोहण्यासाठी गेले होते. तर दुर्दैवाने त्यांना पोहता न येत असल्यामुळे एक तरुण मृत्युमुखी पडला.
दोन बचावले याच्यात. उन्हाळ्याच्या सुट्टी असल्यामुळे पोहण्यासाठी गेले होते ते, पण दुर्दैवाने अं, तो एक मृत्यू मुखी पडला. प्रेम बागळे म्हणून होता युवक, दोन बचावले. पण इथून पुढे अशी गोष्ट घडावू नये यासाठी सर्व पालकांना हात जोडून विनंती आहे की आपल्या विद्यार्थ्याची काळजी घ्यावा. उन्हाळ्याची सुट्टी आहे, अशा ठिकाणी पाठवावं नाही व लक्ष ठेवावं विद्यार्थ्यांना.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.